Saurabh Rajput हत्या प्रकरणात मेरठ जेलमधून एक नवी बातमी समोर आली आहे. या प्रकरणात पती सौरभच्या हत्या प्रकरणातील आरोपी मुस्कान रस्तोगी आता आई बनणार आहे. मुस्कानची प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे. या हत्याकांडानं संपूर्ण देश हादरलेला होता. मेरठमधील चौधरी चव्हाण सिंह जिल्हा कारागृहात बंद असलेली मुस्कान रस्तोगीनं नुकतीच उलटी आणि पोट दुखत असल्याची तक्रार केली होती. त्यानंतर तिची वैद्यकीय चाचणी करण्यात आली. या चाचणीमध्ये ती गर्भवती असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे आता मुस्कानच्या पोटातील मुलाचा बाप कोण आहे, सौरभ की तिचा प्रियकर साहिल, हा प्रश्न आता विचारला जातोय. मुस्कानला 6 वर्षाची एक मुलगी आहे. ती सध्या तिच्या आजी आजोबांकडे राहत आहे. आता मुस्कानच्या या मुलाचा बाप कोण आहे याचं उत्तर DNA टेस्टमधूनच मिळणार आहे. मेरठमधील मुस्कान या तरुणीनं आपल्या पतीची अत्यंत क्रूरपणे हत्या केली. यासाठी तिनं आपल्या प्रियकराचीही मदत घेतली. अमेरिकेतील एका कंपनीत मर्चंट नेव्हीमध्ये काम करणाऱ्या सौरभ लेकीच्या 6व्या वाढदिवसासाठी मेरठमध्ये आला होता. याची संधी साधत मुस्कानने प्रियकर साहिलची मदत घेतली आणि सौरभचा काटा काढला. मुस्कान इथपर्यंत थांबली नाही, तर तिनं पतीचे 15 तुकडे केले. सौरभच्या शरीराचे सर्व तुकडे तिने एका प्लास्टिकच्या ड्रममध्ये भरून सिमेंटनं सील केलं. या घटनेनं देशभरात खळबळ उडाली होती. मुस्कान गर्भवती आहे तर पुढं काय होणार हा प्रश्न आहे. मुस्कानला गर्भवती महिलेला जेलमध्ये मिळणाऱ्या सर्व सुविधा मिळतील. तिच्यावरील आरोप अतिशय गंभीर आहेत, त्यामुळे तिला जामीन मिळणं अवघड आहे. तिचं प्रकरण दुर्मिळातील दुर्मिळ असं आहे, त्यामुळे तिला फाशी होऊ शकते असं काही जणांचं मत आहे. पण ती गर्भवती असल्यानं तिच्या शिक्षेत उशीर होऊ शकतो.